नमस्कार, मी सुवर्णा आपले Vrindavan Recipes and Vlogs या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत खव्याच्या पोळ्या कशा बनवायच्या आहेत. त्यासाठी खूप छान आणि सोपी रेसिपी मी या ठिकाणी आणलेली आहे. खूप वेळा काय होतं, प्रमाण कमी जास्त होतं आणि पोळ्या ज्या आहेत त्या बिघडतात. त्यासाठी तुम्हाला मी आज वजनामध्ये सांगायचं म्हटलं तर पाचशे ग्रॅमला आपल्याला लागणार आहे दीडशे ग्रॅम इतकी साखर. पाचशे ग्रॅम आपल्याला खवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दीडशे ग्रॅम इतकी साखर घ्यायची आहे. तर मी अडीचशे ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे आणि त्यासाठी पंच्याहत्तर ग्रॅम ते ऐंशी ग्रॅमच्या दरम्यान साखर जी आहे ती घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. तुम्ही या ठिकाणी कढई देखील वापरू शकता.
The roots stretch deep, the earth's gentle
pan छान असा गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये खवा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे.
to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach
खवा व्यवस्थित असा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे.
rustling leaves, stories that linger.
गरम झाल्यानंतर खवा जो आहे तो थोडासा पातळ तयार होतो. तर हा फ्रीजमध्ये ठेवलेला खवा होता. आता हा आपल्याला अगदी छान असा मऊसूत करून घ्यायचा आहे.
On the mountain's crown, while rivers whisper truth.
तर आता तुम्ही पाहताय या ठिकाणी खवा जो आहे तो अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि स्पॅच्युलाच्या सहाय्यतेने आपण हा असा दाबून दाबून यातल्या गुठळ्या ज्या असतात ना गाठी, त्या व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता खवा जो आहे तो अगदी छान असा परतून झालेला आहे, तुम्ही पाहताय. आता आपल्याला या स्टेजला या खव्यामध्ये साखर जी आहे ती घालून घ्यायची आहे. तर मी या ठिकाणी पाऊण वाटी इतकी साखर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे छान असं मिक्स करायचं आहे. साखर जी आहे ती पूर्णपणे यामध्ये विरघळली पाहिजे आणि आकसली देखील पाहिजे. आता आपल्याला हे मिश्रण जे आहे जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जसं जसं हे आपण परतत जाऊ ना तसं तसं हे थोडंसं घट्ट घट्ट होत जाणार आहे.
तर हे छान असं परतून घ्यायचंय. याची जी कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित अशी थिक झाली पाहिजे. या स्टेजला तुम्ही यामध्ये विलायचीची पावडर देखील ॲड करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही विलायची पावडर यामध्ये नक्की ॲड करा. मुलं जे आहेत ती विलायची पावडर टाकल्यानंतर पुरण देखील खात नाही, त्यामुळे मी यामध्ये विलायची पावडर टाकलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय अगदी छान अशी घट्ट झालेली आहे. आपण आता गॅस बारीक करूया आणि पुन्हा पाच मिनिटं मंद आचेवरती हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता याचा कलर जो आहे तो अगदी छान असा डार्क झालेला आहे आणि याची थिकनेस देखील अगदी व्यवस्थित झालेली आहे. या पद्धतीमध्ये आपल्याला हे मिश्रण जे आहे ते बनवायचं आहे.
Leaving its mark. The roots stretch deep.
या पद्धतीची आपल्याला थिकनेस हवी आहे. लवकर खवा जो आहे तो चमच्यातून पडत नाही, तुम्ही पाहताय. आणि हा थंड झाल्यानंतर अजून थोडासा थिक होणार आहे. तर आपल्याला एवढी कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित अशी आहे. तर हा आपण काढून घेऊया.
Caught in the rhythm of the stars and the moon. Teach me
बारीक गॅसवरती साधारण पाच ते सात मिनिटं मी हा खवा जो आहे तो अगदी छान असा परतून घेतलेला आहे.
that linger on the breath of the breeze.
आता आपण हे मिश्रण जे आहे ते थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या पोळ्या ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. तर पोळ्या बनवण्यासाठी मी कणिक जी आहे ती अगोदरच मळून घेतलेली आहे.
On the mountain's crown,
तर आपल्याला या पद्धतीमध्ये ही कणिक लागणार आहे. जास्त मऊ देखील नाही आणि खूप घट्ट देखील नाही, अशी व्यवस्थित सॉफ्ट अशी आपण कणिक या ठिकाणी मळून घेतलेली आहे आणि ती छान अशी भिजवून ठेवलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही खवा पाहू शकता, अगदी व्यवस्थित असा सॉफ्ट झालेला आहे आणि घट्ट देखील तितकाच झालेला आहे.
तर पुरणापेक्षा थोडासा हा घट्ट राहतो, त्या हिशोबानेच आपण कणिक जी आहे ती मळून घ्यायची असते. पुरणपोळीला सैल कणिक लागते, तशी खव्याच्या पोळ्या बनवायला जास्त सैल कणिक लागत नाही आणि खूप पातळही लागत नाही आणि खूप घट्टही लागत नाही, अशी मीडियम कणिक आपण मळून घेतलेली आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने असा हा गोळा बनवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खव्याला किती तूप सुटलेलं आहे आणि आपण तूप जे आहे ते बिलकुलही टाकलेलं नव्हतं. तर या पद्धतीने मी या ठिकाणी गोळे जे आहे ते करून घेत आहे. तर अगदी व्यवस्थित अशा मोठ्या मोठ्या पाच पोळ्या या ठिकाणी खव्याच्या तयार होतात. गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे. पोळीचा एक उंडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित असा कडा पातळ आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे.
At the break of day,
यामध्ये आपण खव्याचा जो पेढा केलेला आहे तो ठेवायचा आहे
untold,
आणि जसं पुरण भरतो त्या पद्धतीने हे भरून घ्यायचे.
only the forest holds. Moonlight spills through the velvet dark,
व्यवस्थित पॅक करून घ्यायचे.
leaving its mark.
लगेचच लाटणं नाही लावायचं, अगोदर थोडंसं हाताने सगळ्या साईडनी दाबून घ्यायचं आहे.
Gentle sigh, lullaby sung to
त्यानंतर आपण हे व्यवस्थित लाटून घेऊया.
oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories That linger on the breath of the breeze.
पोळीच्या ज्या कडा असतात त्या व्यवस्थित अशा पातळ करून घ्यायच्या आहेत. मध्ये थोडीशी नॉर्मली जाड पोळी राहिली तरी चालेल, परंतु कडा ज्या असतात त्या व्यवस्थित पातळ लाटून घ्यायच्या आहेत.
Crown, while rivers whisper
तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपली पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे आणि सारण जे आहे ते अगदी कडापर्यंत भरलं गेलेलं आहे.
trees
आता आपण ही तव्यावरती भाजून घ्यायची आहे.
in time by nature's hand.
पोळीला या पद्धतीने असे
Each echoing
bubbles आले की आपण पोळी जी आहे ती पलटून घ्यायची आहे.
opens a world through an ancient door. The
वरतून थोडंसं तूप लावून घ्यायचंय.
yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh,
अगदी छान अशी आपली खव्याची पोळी देखील मस्त टम्म अशी फुगत असते.
caught in
जर आपलं प्रमाण व्यवस्थित असेल तर आपल्या पोळ्या देखील खूप सुंदर अशा तयार होतात.
teach me the of
तुम्ही पाहू शकता बिलकुलही पोळी फाटणार नाही. कणिक जी आहे ती व्यवस्थित मळून घ्यायची आहे. फार घट्ट नाही आणि खूप सैल देखील नाही, अशी मीडियम कणिक व्यवस्थित सॉफ्ट अशी मळून घेतलेली होती मी, त्यामुळे छान अशा पोळ्या फुलतात आणि पलटताना फाटत देखील नाही. तर तुम्ही ही पोळी पाहू शकता, आपली खव्याची छान अशी खुसखुशीत पोळी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला दोन्ही साईडनी मी व्यवस्थित दाखवते. अगदी छान अशा पोळ्या आपल्या या खव्याच्या तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही देखील खव्याच्या पोळ्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and vlogs. Thanks for watching.